हिवाळा आहे तर हिवाळ्यात मस्त या पद्धतीचं पौष्टिक असं पदार्थ करताल तर नक्कीच तुम्हाला फायदेशीर ठरेल. तर या ठिकाणी आज आपण खारी खोबऱ्याचा शिरा पाहणार आहोत. तर हे साधारण केल्यानंतर 2 ते 3 दिवस फ्रीजच्या बाहेर सहजपणे टिकून राहतो. तर या ठिकाणी अर्धा किलो खोबरं बारीक असं चिरून घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा किलो खारीक त्याला फोडून त्यामधली अंटोळी काढून टाकलेला आहे आणि वरच्या साईडला जे गोल असा भाग असतो खारकेचा ते सुद्धा काढून टाकलेला आहे. आता या पद्धतीने इथे मी सगळं वेगळं वेगळं छान असं फोडून घेतलेलं आहे. आता आपल्याला दोन्ही मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्सरला थोडंसं जाडसर असं भरड हे काढून घ्यायचं आहे. जर खारीक किंवा खोबरं नरम वाटत असेल तर उन्हाला ठेवून मग मिक्सरला फिरवायचं. तर या ठिकाणी आता आपल्याला 2 ते 3 बॅचेसमध्ये हे मिक्सरला छान असं रवाळ फिरवून घ्यायचं आहे. अगदी बारीक पिठासारखं करायचं नाही, कुठे कुठे खारीक आणि खोबऱ्याचे छोटे मोठे तुकडे असायला पाहिजे. तर या ठिकाणी इथे मी सगळं हे मिक्सरला याच पद्धतीने फिरवून घेतलेलं आहे. आता मिक्सरला फिरवल्यानंतर हे कपानं मोजल्यास साधारण 5 कप इतकं हे तयार झालेलं आहे. आता 5 कप झालेलं आहे, त्यासाठी इथे मी कपानं साधारण कपभर इतकं या ठिकाणी तूप घेतलेलं आहे आणि सोबतच इथे आपल्याला हे कढईमध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे. आता गॅसचा फ्लेम कमी करून आपल्याला हे सगळं रंग चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, छान खमंग वास येईपर्यंत. गॅसचा फ्लेम मोठा करायचा नाही ना तर लगेचच करपतो. या ठिकाणी 5 कप इतकं हे खारी खोबऱ्याचं पीठ झालेलं होतं, त्यानुसार मी 1 कप इतकं तूप घेतलेलं आहे. एवढं प्रमाण पुरेसं आहे, कारण खोबऱ्यामध्ये आधीच त्याचं तेल असतो, त्यासाठी नंतर थंड झालं की त्याचं तेल सुटतो. त्यासाठी आपल्याला इथे जास्तीचा तूप वापरायचं नाही. आधी जरी कोरडं वाटत असेल तरी जसजसं आपण यामध्ये दूध वगैरे साखर टाकतो तसतसं याचं तूप जे आहे बाजूला सुटतो. या ठिकाणी छान असं भाजून झालेलं आहे, खमंग वास येत आहे, रंगसुद्धा चेंज झालेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं खारीक खोबरं भाजून झालेलं आहे. आता यामध्ये टाकायचं आहे दूध. तर मी गरम करून थंड करून घेतलेलं आहे दूध. तर इथे मी घेतलेलं आहे 1 लिटर इतकं दूध. तर दुधामध्ये आपल्याला खारीक खोबरं छान असं शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं आपण जाडसर असे तुकडे ठेवलेले आहेत, ते छान शिजण्यासाठी आपल्याला वेळ द्यायचा आहे. तर या ठिकाणी आता हे छान असं मिक्स करून घेतल्यानंतर एखाद मिनटं कमी गॅसवर वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे जिन्नस छान असं मिक्स होतो आणि तूप जे आहे साईडला सुटतो. आता या ठिकाणी इथे आपल्याला टाकायचं आहे साखर. तर इथे मी टाकत आहे साधारण 1.5 कप इतकं साखर. तर गोड तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. खारीक आधीच गोड असतो, त्यासाठी तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला जास्त गोड आवडत नसेल तर कमी प्रमाण टाकू शकता किंवा साखराऐवजी चिरून घेतलेला गुळाचा सुद्धा वापर करू शकता. तर या ठिकाणी सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि आपल्याला आता साखर मिक्स केल्यानंतर सुद्धा आणखीन 1-2 मिनटं कमी गॅसवर वाफवून घ्यायचं आहे. साखर यामध्ये छान विरघळेल आणि तूप साईडला सुटेल इतपत आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर 2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता तूप साईडला सुटलेलं आहे, साखर छान विरघळल्या गेलेलं आहे. आपलं जे शिरा आहे छान असं मस्त व्यवस्थित तयार झालेलं आहे.
तर इथे आपला पौष्टिक रुचकर असलेला शिरा तयार झालेला आहे. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. तर तुम्ही गुढीला घातलेला हार किंवा देवाला चढवलेला हार काय करता ते नक्की कमेंट करून मला सांगा. अशाच मस्त नवनवीन रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. आणि त्याचबरोबर हे जे खारी खोबऱ्याचा जे शिरा आहे फ्रीजच्या बाहेर साधारण 2 ते 3 दिवस टिकून राहतो. फ्रीजमध्ये 5 ते 6 दिवस टिकून राहतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. अशाच मस्त नवनवीन रेसिपीजमध्ये.